काल DevendraFadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर लगेचच एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये सांगितलं लाडक्या बहिणीचे पैसे किती आणि कोणत्या महिलांना मिळणार. विधानसभेच्या निवडणुका अगोदर महायुती सरकारने महाराष्ट्रामधील जवळपास सर्व लाडक्या बहिणींना कोणत्याही अट न घालता बँकमध्ये दीड हजार रुपये ट्रान्सफर केले होते. जेव्हा महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना सरकारकडून पैसे मिळाले त्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी अत्यंत आनंदी होत्या आणि याच कारणामुळे महायुतीचा प्रचंड प्रमाणामध्ये विजय झाला आहे. कारण की महाराष्ट्रामधील बहिणींना माहीत होतं, जर महायुतीचं सरकार आलं तरच आपल्याला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील, अन्यथा मिळणार नाही. आणि त्याप्रमाणे बहिणींनी महायुतीला मतदान केलं आणि महायुतीचा विजय झाला. पण आता त्याच लाडक्या बहिणींना मोठा धक्का आहे, कारण की निवडणुकाच्या अगोदर सर्वांना सरसकट पैसे देण्यात आले, कोणत्याही कागदपत्राची पडताळणी केली नव्हती. पण आता मात्र तसं होणार नाही. प्रत्येक महिलाची कागदपत्राची पडताळणी केली जाईल आणि त्यानंतरच महायुती सरकार ठरवेल कोणत्या महिलांना पैसे द्यायचे आणि कोणत्या महिलांना द्यायचे नाहीत. त्याशिवाय सांगण्यात येत होतं, महायुतीचं सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणीची रक्कम दीड हजारावरून एकवीसशे रुपये नेण्यात येईल आणि एकवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला मिळतील. परंतु एकवीसशे रुपये लांबच राहिले. आता दीड हजारही प्रत्येक महिलांना मिळणार नाहीत. पहा एकदा DevendraFadnavis काय म्हणाले लाडक्या बहीण योजनेबद्दल.
ladki bahin yojana ज्याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे, एकवीसशे रुपये करण्याची तुम्ही घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की दीड हजार जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीच झाली नव्हती, आता एकवीसशे देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये. पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे. जसं आपल्याला कल्पना असेल की शेतकरी सन्मान योजना जेव्हा मोदीजींनी सुरू केली त्यावेळी पहिल्यांदा जे काही बेनिफिशियरीज होते लक्षात आलं की मोठ्या शेतकऱ्यांना देखील ते मिळालेलं आहे. मग नंतर त्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी स्वतःच त्या ठिकाणी सांगितलं की आम्ही या निकषात बसत नाही. मला असं वाटतं त्यानंतर ती स्थिर झाली. अशाच प्रकारे जर ॲपरंटली या योजनेमध्ये काही ज्यांना आपण निकष त्या निकषाच्या बाहेरच्या आमच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार होईल, पण सरसकट काही पुनर्विचार वगैरे करण्याचा विषय नाही.